नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण भेंडीविषयी बोलणार आहोत. भेंडीमध्ये उत्कृष्ट वाण कोणते आहे जे हिवाळ्यामध्ये लावले तर उगवण क्षमता जवळपास त्यांची 100%मधून 95-90% होते. तर सर्वात पहिल्यांदा परभणी क्रांती, नामधारी सीड्स, आपली ॲडव्हेंटा कंपनीची गोल्डन राधिका आणि ॲग्रोटेकची आहे बहुतेक, आणि रेया भेंडी, अशा उत्कृष्ट 4-5 व्हरायटी आहे आणि कायरा भेंडी, अशा 5-6 व्हरायट्या तुम्ही लावू शकतात शेतकरी बांधवांनो, ज्याच्यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारची गुणवंत क्षमता म्हणजे उगण्याची गुणवंत क्षमता भरपूर चांगली आहे. त्याच पद्धतीने सर्वात पहिल्यांदा हिवाळ्यामध्ये हे वाण आपल्याला 45 दिवसाच्या ऐवजी आपल्याला 47 ते 48 दिवसामध्ये पहिला तोडा करून देतात भेंडीचा. तर आता पूर्णपणे आपण ही सविस्तर माहिती जाणून घेऊया याच व्हिडिओमध्ये, काय काय केले पाहिजे हिवाळीमधले नियोजन. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर जमिनीचं चांगले आपल्या मशागत करून घ्यायची. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही भेंडीची लागवड करत असाल तर सहजासहजी तुम्ही पाटपाण्यावरती आणि सरी वरंब्यावरती टाळावी लागवड आणि सर्वात पहिल्यांदा बेडवरती करायची असेल तर मल्चिंगचा वापर अवश्य करा. हीच भेंडी सक्सेस होते हिवाळ्यामध्ये आणि चांगला बाजार भेटतो आणि उगवण क्षमता पण बेडमध्ये टेम्परेचर चांगलं असल्यामुळे चांगली होते. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला झिगझॅग पद्धतीने बेड पाडून लागवड करायची आहे किंवा 1 फूट अंतर सोडायचं आहे, नाही तर 1.5 फूट अंतर तुम्ही सोडू शकता भेंडी लावताना. त्याचबरोबरीने तुम्हाला व्हरायटीची नावे सांगितलेली आहे आणि आपल्याला भेंडी चांगली मोठी झाली असताना आपल्याला रोगर बॉक्सर, मावा अळी, थ्रिप्स आणि शेंडा अळीसाठी हे फवारणी करणं फार गरजेचं आहे. इमिडोक्लोरफिडो हे पण करू शकता तुम्ही. आणि ज्यावेळेस भेंडीला फुलं येतात त्यावेळेस आपण टाटा बहार आणि अनेक प्रकारचे असे उत्कृष्ट दर्जेदार फवारे मारू शकतो. त्याचबरोबर 24-24 खतांचा वापर, 10-26 खतांचा वापर तुम्ही करू शकतात, जे आपल्याला चांगले प्रभावी आणि रासायनिक भेंडी करत असेल तर हे खते आपल्याला एकदम रिझल्टच्या बाबतीत चांगले देतात. उत्पन्न रिझल्ट पण खूप भेटतो आणि भेंडीचे झाड पण खूप मजबूत होते. तर थंडीच्या दिवसामध्ये त्याला दिवसाआड तोडा होत जातो या सर्व वाहनांचा, कायरा असो, नामधारी असो, ॲग्रोटेकचे असो, रे असो किंवा ॲडव्हान्टा कंपनीची गोल्डन राधिका असो. आणि अशा व्हरायटी आहेत ज्या कस आहे त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती यांची चांगली आहे. आणि त्याच पद्धतीने शेतकरी बांधवांनो, जर आपण विचार केला इतर पिकापेक्षा कोणते पीक तरकारी पिकाकडे वळायचं असेल तर तुम्ही तूर लागवड करू शकता, त्याचमध्ये भेंडी पण. आंतरपिकामध्ये तुम्हाला वाटाणा करू शकतात, गाजर करू शकतात, बीट करू शकतात, पालक करू शकतात, कोथिंबीर करू शकतात. हे सर्व पिकं तुम्ही आंतरपिकामध्ये करू शकतात भेंडीच्या.
शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही असेच पिकं जर घेतले ना, तुम्हाला याच्यामध्ये नफा पण होतो आणि याच्यामध्ये कॉम्पिटिशन नाही होत. अनेक शेतकरी काय करतात, सर्वसामान्य एखाद्याने समजा कांदे लावले, बटाटे लावले, टोमॅटो लावले, अनेक प्रकारचे पिके एकमेकांचे बघून कॉपी करतात. ज्यावेळेस आपण वेगळे पीक करतो ना, गावामध्ये एकच चर्चा होत असते, चला येईनी तर नवीन पीक केले आहे, यांच्यावाने आपण करू तरकारी पिकाकडे वळ. जर या पिकाकडे जर लोक वळाले ना, एकालाच नाही तर सर्वांना फायदा होतो. हीच माझी इच्छा आहे. आणि एकसारखे पिके करू नका, नाही तर एका वेळेस खूप बाजार भेटतो आणि 5-6 वर्ष त्या मालाला भरभरून बाजार भेटत नाही आणि त्यांना रस्त्यावर फेकण्याची किंवा मेंढ्या वावरात सोडण्याची वेळ होते आपल्यावरती शेतकरी बांधवांनो. म्हणून तरकारी पिकाकडे वळा, जे आपल्याला 40 ते 50-60 रुपये किलो दराने आपल्याला उधाडमध्ये बाजारामध्ये गेले तर भेटू शकतो. जर तुम्ही हात विक्री जर भेंडी विकत राहिली ना, आता 70 रुपये किलो किंवा 80 रुपये किलो चालू आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये भेंडीला म्हणजे जे आपले लग्नाचे समारंभ असतात, हळदीचे समारंभ असतात किंवा साखरपुड्याचे समारंभ असतात ना, त्याच्यामध्ये खूप मागणी असते भेंडीच्या भाजीला. त्याच्यामुळे भेंडीला खूप डिमांड असल्यामुळे या दिवसामध्ये बाजार भेटतो. तुम्ही आताच लागवड करू शकता झिगझॅग पद्धतीने. आणि सर्वसाधारण आपल्याला फक्त मल्चिंगवरती लागवड करायची आहे किंवा अन्यथा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी लागवड टाळा, हेच माझं म्हणणे आहे. शेतकरी बांधवांनो, अशाच व्हिडिओ दर्जेदार बघण्यासाठी तुम्ही चॅनलला फॉलो नक्की करा. आता तुम्ही पाठीमागे बघताय, आपण हातात मोबाईल धरलेला आहे, शेळ्या वळण्यासाठी आलो होतो. त्याच वेळेस व्हिडिओ शूट केला होता, लॉंग व्हिडिओ आला नव्हता आपल्या चॅनलवरती, मोठा व्हिडिओ. अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या, radhika bhendi असो, रेया भेंडी असो, ॲग्रोटेकच्या असो किंवा परभणी क्रांती, अर्का अमनिका आणि कायरा या दर्जेदार व्हरायट्या हिवाळ्यामध्ये चांगलं उत्पन्न देतात, हीच माझी म्हणणं आहे. या पिकाकडे अनेक शेतकरी वळण्यास सुरुवात झालेली आहे, ही माझं भाग्य समजतो. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असंच सहकार्य करा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.